कजगाव येथे भिकनशहा बाबा यांच्या उरूस निमित्त कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात आली होती. दिनांक 3 रोजी कुस्त्यांची दंगल मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी आखाडा पूजन ज्येष्ठ नागरिक पंढरीनाथ बोरसे, लोकायुक्त सरपंच रघुनाथ महाजन व मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आले. आखाड्यास माजी आमदार दिलीप वाघ यांनी भेट दिली. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील तितूर नदीकाठी कुस्त्यांची विराट दंगल पार पडली. यावेळी अनेक भागातून छोटे मोठे मल्ल कुस्त्यांसाठी आले होते. अनेक मल्लांनी चित्तथरारक डावपेच उपस्थित कुस्ती शौकीनांची मने जिंकली. यामुळे मोठ्या उत्साहाने कुस्ती शौकीनांनी विराट कुस्ती दंगलीचा आनंद घेतला. प्रसंगी गावातील ग्रामस्थ, नवतरुण, गावातील पैलवानसह पंचक्रोशीतील कुस्ती शौकीनसह पैलवान उपस्थित होते. प्रसंगी कजगाव पोलीस मदत केंद्राचे सहाय्यक फौजदार छबुलाल नागरे, नरेंद्र विस्पुते, रवींद्र पाटील, किशोर सोनवणे, कजगावचे पोलीस पाटील राहुल पाटील यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.